चला पुढं कोण आहे? मला गोल करा. चला पुढं. मग कुठं दिसतोय बघा. शाबास. चला पुढं. हम्म चला पुढं पुढं पटपट पट पट पट. अंशिका चल. बंड्या शांत बस. ताट बसा रे. चला पुढं. भैरवी चल पटकन. बरोबर, शाबास. मो शोधायचं आपल्याला. शोधा मग पटापटा. शाबास. चला पुढं. रुद्र चल. हम्म शाबास. चला पुढं. नेत्रा चल पटकन घे खडू. चला पटपट पटपट या. जिथं झालाय गोल तिथं नको करू बाळा, इकडं बघ, वर बघ कुठं आहे का रिकामा. हा शाबास, व्हेरी गुड. कर गोल. हा व्हेरी नाईस, छान, व्हेरी गुड. चला योगेश ये पटपट पटपट. शोधा आता मग. शाबास, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता एक वाक्य सांग, वाक्य सांगायचं आपल्याला. हम्म मोर या शब्दावरनं एक वाक्य तयार करा. कोण सांगते? हातवरती करा फक्त. मोर, मोर. हा सांग.
मोर आपला राष्ट्रीय पक्षी आहे.
शाबास. तू सांग.
मोराला खूप सारे रंग असतात.
शाबास. अजून?
मोराच्या टोकावर तुरा असतो.
शाबास.
मोराचा पीस देवीच्या हातात असतो.
बर, शाबास.
मोर आहे ना, मोराला मोराचे पंख जाड असतात.
बर.
मोराचा पीस रंगबिरंगी असतो.
हम्म.
टीचर मी सांगू? मोरा
मोराचं पीस कृष्णा मुक कृष्णाच्या मुकुटात घालतो.
टीचर, मी सांगू?
शाब्बास.
टीचर, मी सांगू? मोर मोर ना का काय ढग झालं की पाऊस आला की थुई थुई नाचतो. मोर देवी बसतो. सरस्वती.
हा, मोर सरस्वती देवीचे वाहन आहे.
सरस्वती. टीचर, मी सांगू? मोराची बायको मोराची बायको लांडोर आहे.
हा, अरे वा, शाब्बास.
टीचर, मोर किड्या मुंग्या खातो.
शाब्बास.
मोराच्या अंगावर लक्ष्मी असती.
बर बर.
मोर पावसाला की पितळा लंगी फुलवतो.
हम्म. शाब्बास, व्हेरी गुड. अजून कुणाला सांगायचं आहे भैरवी?
मोर मोराचे
हम्म.
पंखे खाली पडले की आपण देवासमोर ठेवतो.
अरे वा, मो मोराचे पंख प पडले की आपण उचलतोय की नाही?
मोर झालं की मग त्याच्यात थुईती नसतो, मग त्याला पंखी खाली बांधतो.
बर बर. मग मोराचं गाणं माहिती का तुम्हाला कुठलं?
नाच रे
नाच रे मोरा
नाच रे मोरा, नाच रे मोरा.
काळा काळा म्हणा. पिंजला रे ढगांशी वारा झुंजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलन पिसारा नाच नाच रे मोरा.